तर राम राम मंडळी, Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय श्री तीर्थक्षेत्र पाली येथे, खंडेरायाची नगरी म्हणून ओळखलं जाणारं पाली, इथं आज आपण आलोय. आणि आज आपण जाणार आहे हॉटेल शाहीरला, त्यांच्या इथं भेटणार स्पेशल साऊथ इंडियन food आहे ना, ते ट्राय करण्यासाठी. मग कशाची वाट बघताय? लवकरात लवकर आपल्या व्हिडिओला लाईक मारा, चॅनलला सबस्क्राईब मारा आणि आपला व्हिडिओ कसा वाटतोय ते मला कमेंट करून सांगा. चला वेळ न घालवता त्यांच्या इथं जे भेटणारं डिलिशियस food आहे ना, ते टेस्टसाठी कसं आहे ते जाऊन बघूया. तर मंडळी, यांच्या इथं हॉटेलच्या आतमध्ये आल्यानंतर मला तर एवढं समजलं की यांच्या इथली जी बैठक व्यवस्था आहे ना, खरंच एक नंबर आहे. बैठक व्यवस्थेचे तर काहीच म्हणजे असं वाटलं नाही मला की कमी आहे वगैरे, म्हणजे इथं तुम्ही एक जण या नाही तर 10 जण या, बैठक व्यवस्था तुम्हाला पुरेपूर आहे. त्याचबरोबर यांच्या इथं तयार होणारं जे food आहे ना, ते टेस्टसाठी खरंच एक नंबर आहे असं मला लोकांकडून समजलं आणि आणखीन आपण लोकांना विचारणारच आहे. मग आता कशाची वाट बघताय? लवकरात लवकर त्यांच्या इथलं जे food आहे ना, त्याची लगेच ऑर्डर देऊन टाकतो. ऑर्डर देतो आणि त्यानंतर जे food लागेल ना आपल्यासोबत, त्याची टेस्ट कशी आहे ती मी तुम्हाला सांगतो. तर दादा काय नाही, तुमच्या हॉटेलबद्दल बऱ्याच लोकांकडून ऐकलं होतं की तुमच्या इथं साऊथ इंडियन food आहे ना, ते मस्त भेटते.
हा, नमस्कार दादा. हा हा, बरोबर.
खरंच भेटते का आपल्या इथं साऊथ इंडियन?
हा, बरोबर, खरंच खरंच भेटतं आपल्याकडे साऊथ.
हा हा, आपल्या इथं साऊथ इंडियन मध्ये आता काय काय भेटते दादा?
साऊथ इंडियनमध्ये आपल्यापाशी आता इडली आहे, मेंदूवडा आहे, मिसळपाव आहे, दहीवडा आहे, पुरी भाजी आहे आणि डोसा उत्तप्पा वगैरे पण भेटतं, पण त्याला थोडंफार आपण लेट लागते त्याला. त्यामुळे आता अवेलेबल आपल्यापाशी इडली, मेंदूवडा, मिसळ, दहीवडा, पुरी भाजी, ताक, लस्सी वगैरे आपल्यापाशी अवेलेबल आहे.
एवढं सगळं आता तुमच्याकडे अवेलेबल आहे?
होय, कायम कायम अवेलेबल.
हा, तुमचं हॉटेल कधीपासून चालू आहे दादा?
आपलं हॉटेल सुमारे झालं आता 25 वर्ष झालं आपण पालघराची सेवेत आहे आपण.
25 वर्ष आपल्या हॉटेलला झाली काय?
होय.
हा हा, ठीक आहे. आता ते एखादं तुमच्या इथलं असं म्हणजे स्पेशल food कुठलं आहे साऊथ इंडियन मध्ये?
स्पेशलमध्ये आपल्यापाशी इडली आहे, मेंदूवडा आहे आता सध्यामध्ये आणि मिसळ वगैरे आपल्यापाशी ट्रेंडला चालू आहे आता सध्याला.
ओके ओके, ठीक आहे दादा, मी पण आता एखाद्या फूडची ऑर्डर देतो, टेस्ट कशी आहे तुम्हाला सांगतो मी.
ठीक आहे, ओके ओके, काय.
चालतं.
तर मंडळी, अशा प्रकारे त्यांच्या हॉटेलचं जे स्पेशल food आहे ना, एवढं सगळं आपण मागवले. आणि हो, त्यांच्या food मध्ये आता आपण ते सगळं थोडं थोडं टेस्ट करून त्यांच्या हॉटेलची जी food ची टेस्ट आहे ना ती कशी आहे मी ती तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी आपल्याकडे जे म्हणजे सगळं food लागलं ना त्याची टेस्ट करून आपण बघूया. तो जो दहीवडा आहे ना तो टेस्ट करून बघू त्याची टेस्ट कशी आहे. मस्त असं दही वगैरे आहे, वर शेव वगैरे टाकले, एकदम मस्त वाटते म्हणजे ते. आता त्याची टेस्ट करून बघू. खरंच एक नंबर आहे, आत्मा तृप्त होतोय ना, एकदम भारी आहे. आणि टेस्टसाठी मला खरंच आमचा हा जो दहीवडा आहे ना एक नंबर वाटला. आपण दहीवडा, त्याचबरोबर मस्त असं पावभाजी बरोबर मिसळ, त्याच्याच बरोबर मस्त मस्त असं इडली मागवले बघा साऊथ इंडियन मध्ये. इडली बरोबर आपण मस्त आपली पुरी भाजी वगैरे सगळं मागवून घेतलं. अशा प्रकारे आपण जे सगळं food आहे ना ते सगळं food मागवून घेतलं. food ची टेस्ट एक नंबर आहे. बाजूला ताक आहे, ताक आणि याचं कॉम्बिनेशन खरंच एक नंबर असते. ताक पण आपण टेस्ट करून बघू. लाजवाब, खरंच एक नंबर आहे. टेस्ट पण एकदम भारी आहे, हॉटेल पण एकदम भारी आहे. मग आता कशाची वाट बघताय, लवकरात लवकर या आपल्या हॉटेल शाहीरला व्हिजिट करा. त्यांच्या इथलं जे डिलिशियस food आहे ना ते टेस्ट करा आणि त्या food ची टेस्ट कशी आहे मला माझ्या या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
आपल्या हॉटेलचा पत्ता तालुका कराड, जिल्हा सातारा, काशीवरनं सरळ 6 किलोमीटर, खंडोबाची पाली. आपल्या इथे हॉटेल शाहीरला एकदा येऊन आपल्यापाशी अवश्य भेट द्या.